राहू दे तुझी माया. पटपट सेट कर, व्हिडिओ शूट करायचं.
तर मी कांदे टाकून देते यात.
हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. तर आता जसं की ऑलरेडी तुम्ही स्टार्टिंगमध्येच थंबनेलमध्येच बघितलेलं आहे, हिवाळा आहे तर असं वाटतं की काय खाऊ आणि काय नाही, काय सोडू, कारण थंडीमध्ये गरम गरम खाण्याची मजाच वेगळी असते आणि त्यातही हा तर रात्र मोठी असते म्हणून झोपायची पण मजा वेगळीच असते गरम गरम खाऊन. तर प्रत्येकाला असं वाटतं की आपण अमुक खावं, तमुक खावं, ऑइली खावं, वडापाव, समोसा, जे काही असेल तुमचे चायनीज टाईपमध्ये वगैरे. पण आपण विचार करतो की माझा वजन नाही वाढणार, वा वजन वजन वाढतो या विचारामुळे काही जण मागे सरकतात. तर आता मागे सरकू नका, बिनधास्त मजेशीर खा. भाज्या तसे स्वस्त झालेले आहेत, नवीन नवीन पदार्थ बनवा, तुम्ही पण खा आणि तुमच्या जे फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना पण खाऊ द्या, कारण आता अजिबात वजन वाढणार नाही. म्हणूनच मी बनवत आहे वडापाव. वडापाव घरामध्ये बनवायचं म्हणजे जेणेकरून हेल्दी फूड असतो, आपलं जे तेल आपण यूज करतो ते पण चांगलं असतं आणि मनसोक्त खाणं पण होतं. बाहेरचं आणलं, बाहेरचं तेल कसं असतं आणि ते कसे बनवलेलं असतं, कोणत्या तेलामध्ये बनवलं असतं, ते शिळं असतं, पाळं असतं, काय काय मिक्स केलेलं असतं आपल्याला काही माहिती नाही. त्यामुळे घरी बनवा आणि सगळ्यांना खाऊ घाला आणि तुम्हीसुद्धा खाऊ खावा. तर वडापावची रेसिपी तर आपण बघणारच आहे, पण वजन कमी करण्यासाठी टिप्स आणि तो जादुई पाणी आहे तो पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर एकदम सा साधी सोपी आपल्याला बटाट्याची भाजी बनवायची आहे खमंग. त्यामध्ये मसाला टाका, काळा मसाला आणि चांगलं तिखट मीठ टाका आणि नॉर्मल जशी आपण भाजी बनवत असतो डोसासोबत बटाटे उकडून घ्यायचं आहे, कांदा, लसूण, जिरा याचं फोडणी आपल्याला द्यायचं आहे, कोट कती कढीपत्ता, कोथिंबीर सगळं ॲड करून खमंग अशी बटाट्याची भाजी मी बनवलेली आहे. तिखट मीठ चांगलं असायला पाहिजे, थोडासा काळा मसाला ॲड करा, मस्त तुमची भाजी एकदम खूप छान झाली आहे. आणि हा फक्त फक्त अर्धा किलो बटाटा मी यामध्ये वापरणार आहे. तर फक्त अर्धा किलो बटाट्यानी एवढं भरपूर पोट भरून सगळ्यांना वडापाव होतो. आणि आता मी जे आपलं पीठ आहे कढीपीठ तो मिक्स करून ठेवणार आहे, कारण आपल्याला वडे तळायचे आहे. आता वडे तळून आपण फोडणी तर करून घेतलेलं आहे आणि यानंतर आपण पीठ भिजवणार आहे कढीपीठ. तर ज्यावेळेला तुम्ही बटाटे उकडायला ठेवता त्याच वेळेला तुम्ही कढीपीठ भिजवलं तरी काही हरकत नाही. तर आता मी कढी पीठ भिजवणार आहे. चण्याचं पीठ म्हणा, कढीपीठ म्हणा, जे तुम्हाला वाटलं ते सगळं एकच आहे. डाळीचं पीठ म्हणा असं. तर पाणी टाकून आपल्याला त्याच्यामध्ये मी हळद आणि मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पीठ टाकलेलं आहे. आणि त्यानुसार आवश्यकतेनुसार तुम्हाला जेवढं कोणाला जाडच पाहिजे, कोणाला त्याची थिकनेस जे आहे ते डिपेंड करतो तुमच्यावरती, त्या पद्धतीनं तुम्ही ते फेटून घ्या खूप छान असं, जेणेकरून त्याच्यामध्ये गाठी नाही यायला पाहिजे म्हणून. आणि आता मी त्याचे गोळे बनवून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला पटकन घ्यायचं आणि तळायचं एवढंच काम राहणार आहे. म्हणून मी आता छोटे छोटे वडे बनवणार आहेत. ॲक्च्युली मी जे छोटे बनवले होते ते मोठे झाले होते, पण त्यापेक्षाही तुम्ही छोटे बनवू शकता. तर आता वडे एकदाच बनवलं, फक्त तळायचं काम असतं, त्याला डीप करायचं आणि तेलामध्ये तळून घ्यायचं आहे, आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर वडे तर मी बनवलेला आहे. चला मग आता फ्राय करून घेऊया. आणि मग एक फॅमिली टाईम आपलं एन्जॉय होत असतं. असंही आता क्रिसमसच्या सुट्ट्या लागणार आहेत मुलांना, तर तुम्ही एक रोज नवीन मेन्यू बनवू शकता आणि जे काळजी आहे हेल्थ त्याची काळजी अजिबात करू नका, कारण हा जादुई पाणी तुमचा वजन एकदम कमी करणार आहे. कितीही खा तुम्ही पण वजन वाढणार नाही. तर आता मी पटकन सगळे वडे जे आहे ते बनवून घेत आहे. आता तेल गरम करायला ठेवूया आपण.
आणि आता आपल्याला डीप फ्राय करायचं आहे. जे वडे आहेत त्याला जे पीठ आहे आपलं मिक्सचर त्याच्यामध्ये डीप करायचं आहे आणि त्यानंतर त्याला तळून घ्यायचं आहे. वाटलं तर तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये सोडासुद्धा टाकू शकता. आता मी ही छोटी कढई घेतलेली आहे. आपल्याला माहिती आहे की तळणं जे असतं ते लोखंडी कढईमध्ये तळलेलं हा खूप चांगलं असतं, हेल्दी असतं. त्यामुळे मी स्पेशली तळण्यासाठी ही छोटीशी कढई, क्यूटशी कढई घेतलेली आहे. आणि कारण ह्याच्यामध्ये ना तेल पण कमी जर टाकलं ना तर आपण खूप जास्त दिसून येतो. चांगलं डीप फ्राय आपण करू शकतो. नाहीतर मोठी कढई घेतली तर त्यामध्ये तेलही जास्त भसाभसा आपल्याला वतावं लागतं. त्यामुळे छोटीच कढई तुम्ही वापरा. तुम्हाला जे काही तळायचं आहे चांगल्या कमी तेलामध्ये खूप छान असे तळले जातात आणि खूप लवकर कढई गरम पण होतात. त्याच्यामुळे याचे फायदे पण खूप चांगले आहेत. फक्त तळण्यासाठी हा कढई मी वापरत असते. तर मला असं वाटतं की प्रत्येकाच्या घरामध्ये अशी एक कढई असायलाच हवी. तर आता श्री आलेला आहे, तर तो खायला नाही आलेला आहे. तो जे शेंगदाण्याची चटणी आहे पावमध्ये लावून वडा टाकून आपण जे काही बनवत असतो ते आपण आपल्या देवांना नैवेद्य नक्की दाखवत जा. ते वडापाव असो, समोसा असो किंवा तुम्ही उरलेले चपातीच्या जे कुटके असतात ते सुद्धा जर बनवलं तर ते नैवेद्य दाखवत जा, कारण ते आपल्या घरातले एक सदस्यच आहेत. मग आपण जे खाणार आहे त्यांना आपण ते दाखवणार आहे नैवेद्य म्हणून.
तर वडापाव तयार झालेले आहेत सगळे वडे आणि मस्तपैकी एन्जॉय करूया. आणि त्यासोबत जर शेंगदाण्याची चटणी असते तर अमेझिंग, सोन्याहून पिवळं असं टेस्ट येणार आहे आणि नेहमी तुम्ही घरीच बनवणार आहे आणि खूप सोपं आहे व काही अवघड नाही आहे. <clears throat> जसं आपण भजे वगैरे बनवत असतं त्या पद्धतीनं फक्त आपल्याला बटाटे शिजून घ्यायचं आहे, त्याला फोडणी द्यायचं आणि त्यानंतर ते वडे गोल गोल करून त्याला आपल्याला तळायचं आहे. खूप सोपं आहे. मला तर असं वाटतं की आता मी नेहमी घरीच बनवणार आहे. हां, समोसा एखाद्या वेळेस डिफिकल्ट असतो, पण वडापाव खूप सोपा आहे. आता हे आहे जिऱ्याचं पाणी. आता हे जिरा जिरा जे आहे मी ऑलरेडी भिजू घातलेलं आहे. तुम्हाला जर शक्य असलं यामध्ये मी डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहे. आता मी पाणी जे आहे ते गरम करून देते समरच्या पप्पांना, कारण की पोटाचे जे काही त्रास असतात ना, आ-, आता काय आहे जसं आपलं एज वाढत जातं तसं आपली इम्युनिटी कमी होत असते, तसं तसं जे आजार आहे आपल्याला पकडत असतात, ते डायजेशन असो, इम्युनिटी सिस्टम असो आपलं, किंवा ॲसिडिटी असो, पित्त असो, कफ असो, कारण वाढत्या वयानुसार आपण तेवढं कामं करत नाही, आपल्याला तेवढं पचत नाही खाणं. त्यामुळे मी त्यांच्यासाठी हे बघा, हे त्रिफला चूर्ण आहे, हे तुम्ही कोणत्याही डॉक्टरला न विचारल्याशिवाय सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. पर तरी पण तुम्ही एकदा तुम्हाला जर घ्यायचं असेल, पोटासंबंधित काहीही प्रॉब्लेम असो, ते डायजेशन असो, पित्त असो, कफ असो, अ, किंवा, अ, गॅस, पोटामध्ये गॅस होत आहे, ॲसिडिटी होत आहे, असं काहीही पोटा, अ, संबंधित जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही एकदा हा ट्राय करू शकता. एक वेळाला, दोन वेळाला, एक दोन दिवस तुम्ही घेऊन बघा तुम्हाला काही त्याचे साईड इफेक्ट होतात का, कारण तरी आयुर्वेदिक आहे तरी पण कोणाला सूट होतं कोणाला सूट होत नाही. <clears throat> त्यामुळे आता ह्यांना रोज जेवण झाल्यानंतर मी गरम पाण्यामध्ये टाकून काही नाही, फक्त रात्री द्यायचं असतं एकाच वेळेला. थोडंसं कोमट पाणी करायचं, त्यामध्ये अर्धा चम्मच किंवा एक चम्मच जसं, अ, वाटतं तुम्हाला त्या पद्धतीनं तुम्ही देऊन त्याला पियायचं आहे. फक्त एवढंच. पोटासंबंधित सगळ्या प्रॉब्लेम जे आहे किंवा पोटही साफ होत नसेल तर त्यासाठी सुद्धा तो खूप छान आहे त्रिफला चूर्ण. आणि यानंतर मी आता जिरेचं पाणी गरम केलेलं आहे. आता तोपर्यंत तो थंड होईल. आपल्याला काय करायचं आहे की जिरा जे आहे ऑलरेडी भिजवायचं आहे त्याला. जर तुम्हाला संध्याकाळी घ्यायचं आहे तर तुम्ही एक पाच वाजता सहा वाजता ते भिजवू शकता, एक चार पाच तास, किंवा रात्री भिजवून तुम्ही सकाळी ते, अ, उकळून तुम्ही पिऊ शकता, काही हरकत नाही. एक सात आठ घंटे तर ते भिजवायला हवं, जेणेकरून त्याच्यामध्ये जे पौष्टिकपणा आहे ते सगळं पाण्यामध्ये उतरतं, पाणी एकदम पिवळं होऊन जातं, कारण की जे जिरे आहे त्यातलं सगळं कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि जिरे हा खूप खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही गुगल करून बघा, एवढं छान आहे ना, खूप हेल्दी आहे तो जिरं. त्यामुळे, अ, त्याला चांगलं भिजवायचं आणि हलकं कोमट करून घ्यायचं किंवा एक उकळ येऊन द्यायचं आणि त्यानंतर थंड करून ते तुम्हाला पाणी प्यायचं आहे. लक्षात असू द्या, कारण जास्त गरम पिलं तर तुमच्या बॉडीचा टेम्परेचर वाढू शकतो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू आपण.